मराठवाड्यावर पुन्हा एकदा आसमानी संकट कोसळले आहे. अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यात पूरस्थिती बिकट झाली असून शेतकऱ्यांची पिकं पूर्णपणे वाहून गेली आहेत. हजारो एकर शेतजमिनीतील पिकं साफ झाली आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सरकारकडे शेतकऱ्यांसाठी कर्ज माफ करायची मागणी केली आहे. शेतकरी बिकट परिस्थितीत असताना सरकारने तातडीने मदत करावी अशी त्यांची ठाम भूमिका आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आणि हातात फक्त कर्जाचं ओझं, अशा परिस्थितीत रामदास आठवले यांच्या मागणीला किती प्रतिसाद मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
इथं जात भेद काही नाही सर, फक्त आम्हाला आधारवड पाहिजे सर. जगण्या मरण्याचा प्रश्न सर.
राज्यमंत्री म्हणूनही मी शेतकऱ्यांच्या सोबत आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी माझी भूमिका आहे.
शेतकऱ्यांचं हे.
सरकारच्या वतीनं आपला प्रयत्न आहे की जास्तीत जास्त मदत त्यांना मिळाली पाहिजे. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या वतीनं काय मदत मिळू शकते का, त्यासाठी मी कृषी मंत्र्यांना भेटणार आहे आणि त्यांच्याकडून काय मदत मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण हे सगळं पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. तोंडाला आलेलं पीक सगळं एकदम उद्ध्वस्त झालेलं आहे आणि त्यामुळं त्यांच्या मुलींचे लग्न आहे, पोरांचं शिक्षण आहे, बाकीच्या काही.